तो आओ यार शुरू करते हैं बिना किसी बकचोदी।
हाय मित्रांनो, माझं नाव युवराज म्हात्रे. तर आपलं कोकणी युवराज या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर माझ्यासोबत सुरू आहे आणि आता आम्ही चाललो इकडे रस्त्यानं ते फिरायला चाललो आहे. तर बघूया काय भेटलं तर आपल्याला करवंद वगैरे भेटली तर बघूया, तुम्हाला पण दाखवतो. चला तर आता आपण जाऊया. आणि आता संध्याकाळचे वेळ झाले, 4, 4:15 झाले आताचे आणि आपण चाललो आहे. आणि इकडे हा रोड पण नवीन झाला ना, तो पण आता तिकडेच गेला आहे, संगलट साईडला गेला आहे. तर तिकडेच आपला आपण चाललो आहे. तर सुरू काय करायचं, व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपला सपोर्ट राहू द्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता आपण जाऊया डायरेक्ट, चला आपण जाऊया तिकडे. सर स्टेबिलिटी आहे ना मित्रांनो, इकडे ह्या साईडला आलो आहे. इकडून हा रोड म्हणजे चांगलं आणि आमच्याकडून खेडला जायला जवळ पडतो इकडून. आणि इकडे आपल्या घराकडून आला आहे रोड. तर आता आपण इकडेच चाललो आहे. त्या साईडला करवंदाची झाडं वगैरे आहेत आणि आपण चाललो आहे आता तिकडे. आणि आत्ता गरमी पण खूप करायला लागले, बघा हालत बघा. आणि दुपारचे तर जास्तच करते आणि रात्रीचे पण भरपूर करते गरमी. तर सोरो आला आहे मुंबईवरून गावाला, त्याला पण आता सुट्टी पडले. त्याला बोललो चल आता आपण फिरून येऊ इकडे रानामध्ये, काहीतरी बघू, करवंद वगैरे भेटली तर तुम्हाला पण दाखवतो करवंद वगैरे. आणि ह्या साईडला काजूची वगैरे झाडं पण आहेत. काही तुका नाही माहीत.
मला ना माहित आता, तुला माहित आहे कधी खूप पोचतलं तिकडं.
हा मला माहिती
लय गरमी लागतोय, लय गरमी लागते मला.
तिकडं 10 मिनिटं लागतील. अरे पाणी किती आहे आणला?
गरमीने पाणी पाणी झालं. हे बघ बॉटल भरलो पाणी.
हा हवा इथे मस्त.
तर मित्रांनो आम्ही चालत चालत इकडे आलो आणि ह्या साईडला बघू शकता इथे करवंद एक पिकला आहे. बघा इथून पिकलं आहे, तिथे पण आहे एक वरती. त्याला आता आपण काढूया. बघा ह्याच्यावरती पिकलेत करवंद, ती पण काढूया आपण एक एक करत.
तर मित्रांनो आता युवराजदा हे काढतोय करवंद. लागतील हाताला हलू. तर बघू शकता मित्रांनो युवराजदाने करवंद काढलेत. त्या साईडची करवंद बघा, एक करवंद बघा इथं उडत आलाय. त्या साईडला खूप पिकलेत. आपल्या साईडला बघा मित्रांनो, आपल्या साईडलाच करवंद पिकले नाहीत. या साईडला पिकलेले आहेत करवंद.
दुसरं कुठे पडला?
बाबा इथे
नाही, इकडे पडला कुठे?
ते काय माहित कुठं इथं पडला होता ना.
तर मित्रांनो इकडे बघा आपल्याला करवंद भेटलेत. पहिल्यांदाच नवा करतोय पिकलेल्या करवंदाचा. खाऊन बघूया कशी लागतात ती. तर मस्त लागतात आणि आतून बघा लाल लाल झाले, म्हणजे पिकलेले आहेत करवंद. तर तू पण खा आणि सांग कसे झालेत ते करवंद आलेत ते.
मित्रांनो एकदम गोड आहेत आणि मस्त आहे. इकडं आल्यावर करवंद नक्की खा.
मित्रांनो आपल्याला इथं करवंद भेटली. अहो सर इथे काय, अबे इथे इथे एक आहे, तो काढ त्याला. मित्रांनो आपल्याला इथं करवंद भेटली आणि इथं वोवला आहेत, म्हणजे ती म्हणजे खाण्यासारखीच असतात, पण खाताना थोडीशी घशाला थोडं ही होतो, म्हणजे थोडासा. तर आता आपण हे काढूया, आपल्याला बघूया किती भेटतात ते. खालची पडलेली तर नाही घेत आपण, आता वरनंच बघतोय. जर काटीन पडून भेटली तर जमवतो एक दोन तरी, तर तुम्हाला पण दाखवतो.
चढू काय तो?
चढ चढ, जमल काय, आरामात चढ. तर मित्रांनो बघू शकता युवराज आता चढतोय झाडावर. हलू जरे काटा आहेत खाली. युवराज मम्मीचा फोन आहे तुझ्या. हा त्या फांदीला आहे. हा हा बघ, हवा लय भारी येते ना,
तर मित्र मी इकडे वरती चढलोय हे काढायला. तर खाली उतरल्यावर तुम्हाला दाखवतो कसे असतात ते. हो ना.
दिसत नाहीस तू. उतर खाली बदली. हॅलो, तोडतोयस? तोड. हो या फांदी होता एक. मित्रांनो आता युवराज उतरतोय.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही, युवराज उतरलेला आहे.
तर मित्रांनो, मी आता उतरलोय झाडावरून वर खाली उतरलोय आणि ववला आहेत माझ्याकडे हातात. तर एवढी काढलेत चढून. हे बघा मित्रांनो, मी एवढी हे काढलेत ववला. मित्रांनो, हा कोकणातला रानमेवा. इकडे आपण ह्या साईडला करवंद काढलेली आणि इथे ववला काढले आपण, कोकणातला रानमेवा म्हणून. तर मित्रांनो, मी इकडे हे बघा, ह्या साईडला ववला आहे, ते काढली होती आणि छान लागतं. आणि ही कशी म्हणजे गरम गरम भुरी असेल ना, त्यात त्या शेकून खायचे असतात, म्हणजे त्यांचा घशाला खवखवत नाही, ते हे होतात. हे बघा, आतमध्ये बी असते याच्यात. हे बघा, अशी बी असते आतमध्ये. तर आता आपण चाललो इथे वरती चाललोय, जांभूळ आहे तिथे, ते आपण बघू जांभळं भेटली दिसली तर. तू दमलास का काय?
नाही.
हातात काठी घेतलीस ती.
अरे ती हे काढायला जांभळं काढायला.
तर असा पाठीमागचा नजारा आहे.
खूप वरती आलं ना?
1 किलोमीटर असेल तरी घरापासून, नाही?
हो.
1 किलोमीटर आपण इकडे आलो वरती घरापासून इकडे. तर आता आपल्या इथं बघूया भेटतात काय, नाही तर आपण परत घरी जाऊया. आणि या साईडला जंगल बघू शकता किती येतो, घनदाट जंगल आहे इकडे. तर आता आम्ही दोघं जण आलो आहे. आणि पण इकडे आहेत ना ती जांभळी झाडे आहेत, पण ह्यांच्यावर काय अजून दिसत नाहीत वरती जांभळं वगैरे झालेली. ह्या साईडला बरीच अशी जांभळीची झाडं आहेत, पण अजून त्यांच्यावर काहीच नाही झालेत. आणि मध्येच मोठा आंब्याचं झाड आहे, त्यांनी पूर्ण हे झालं आहे.
आम्ही नाही वरती गेलो.
मित्रांनो, आम्ही इकडे आलो होतो जांभळा ना, जांभळा बघायला आहेत काय, तर इकडे एकावरती पण जांभळं नाही झालेत. ह्याच्यावरती आहेत पण अजून शाप कच्ची आहेत, ते पण तुम्हाला दाखवतो. तिच्यावर झाले आतमध्ये, पण आतमध्ये जाऊ शकत नाही कारण की आतमध्ये कंपाऊंड आहे, तर आतमध्ये जायला नाही आहे. दुसरे आता नाही कुठे दिसत आपल्याला, तिच्यावर दिसतात पण आतमध्ये जाऊ शकत नाही आपण.
इथे.
मित्रांनो, हिच्यावरती आपल्याला दिसतात जांभळं थोडी थोडीशी, कुठं आहेत नक्की आपण.
हो इथं आहे, बघ, हवे इथे. हो इथे तू आहे ना, दिसला? बरं. थोडीच आहेत.
तर इथेच आहे बघा आहेत, तर बघतो पाडून पाडतात काय.
तो तिथे पण आहेत.
मित्रांनो, हे बघ, ह्याच्यावरती आहेत पण बारीक आहेत शाप आणि कवली आहेत ती.
आता आम्ही गेलो होतो तिकडे, आपण करवंद आणि ओला आणली. जांभलीवरती बघितले, जांभळच नव्हती. तर मित्रांनो, आता आपण गेलो होतो जांभलीवर, जांभली बघायला, जांभळं आहेत का बघायला, तर जांभळं नाही भेटली. तर आपण करवंद आणलेत थोडीशी आणि ओला आणलेत. तर आजची व्हिडिओ आपल्याला तुम्हाला आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनला ऑल सिलेक्ट करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटतील. तर आजचा पुढे व्हिडिओ येईल, नक्की येईल, तर ती व्हिडिओ बघा. तर आता आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.